नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, विठ्ठल कांगणे सरांना आता अलीकडेच 20 रुपयामध्ये म्हणजे 17 रुपये 18 रुपये जो कोर्स मुलांना उपलब्ध केलेला आहे, भरपूर एक नंबर काम केलं, भरपूर विद्यार्थ्यांना कोर्स खरेदीसुद्धा केला आणि फायदा भरपूर होईल मुलांना त्याचा, कारण की काही विद्यार्थी असतात नाही घेऊ शकत आणि त्याचा फायदा यावर्षी भरपूर होईलच, कारण की काही विद्यार्थी क्लासेसही नाही लावू शकत, 500-600 रुपये देऊ शकत नाही. त्याच्यात विठ्ठल कांगणे सरांनी भरपूर एक नंबर काम केलं यावर्षी. माझं एक पुस्तक मी यावर्षी लॉन्च केलं होतं आणि विषय असा झाला की ते 370 रुपयापर्यंत ते पुस्तक किंमत जात होती, परंतु मला असं वाटलं की हे जर पुस्तक आपणही अशाच काही प्रकारे काही कमी किमतीमध्ये जर मुलांना उपलब्ध करून दिलं तर आपल्यालाही थोडा एक प्रकारचं पुण्य लाभेल. हाच एक प्रयत्न करून मी हे जे पुस्तक तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, 370 रुपयाचं जे पुस्तक आहे हे फक्त 49 रुपयामध्ये मी PDF तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. आणि विषय हा आहे की हे परवडत नाही आपल्याला, याच्यासाठी तेवढं खर्च गेला आहे माझा निघून टाईप करणे वगैरे, कारण याच्यात विषय असा आहे 24 दिवसाचा तुम्ही जो थंबनेल पाहिला, 24 दिवसात हा अभ्यास तुमचा कव्हर होईल. तर 24 दिवसात याच्यासाठी म्हटलं की याच्यात 24 पेपर सेट आहे. 24 पेपर सेट असे आहे की एक पेपर सेट त्याच्यानंतर लगेच 100ही प्रश्नाचं विश्लेषण, पुन्हा दुसरा प्रश्नपत्रिका आणि त्याच्यात पुन्हा त्याचं विश्लेषण, म्हणजे एक पेपर सेट झाल्यानंतर 100 मार्काचं तुम्हाला विश्लेषण त्याच्यात करून दिलेलं आहे, जेणेकरून अभ्यास जबरदस्त होईल. रोजचा एक पेपर सेट जरी केला तुम्ही, रोजचा एक पेपर सेट, मी पेपर सेट दाखवतो लगेच, 1 मिनिट थांबा, लगेच पेपर सेटचं थोडंसं क्वालिटी दाखवून देतो, प्रश्न कसे आहे त्याच्यात, ठीक आहे, कंटिन्यू करा. पेपर सेटमध्ये तुम्ही जर असा 24 पेपर सेट रोजचे 24 दिवस जरी केले ना, तर यावर्षी जबरदस्त फायदा तुम्हाला या पेपर सेटनं होणार आहे. आणि जवळपास 49 रुपयाची ही PDF सर्वांना उपलब्ध करून देत आहे. PDF पाठवल्यानंतर तुम्ही झेरॉक्स काढून घ्या त्याची, आणि जवळ असो PDFवरून अभ्यास नको करू शकतो, तो झेरॉक्स काढा, झेरॉक्स काढल्यानंतर अभ्यास जबरदस्त होते. 100 मार्काचं विश्लेषण असं दिलेलं आहे की एका प्रश्नापासून 2-2 3-3 प्रश्न आपण बनवलेले आहे, म्हणजे जेणेकरून 100 प्रश्नाचे 200 ते 300 प्रश्न होते, जवळपास 5000 प्रश्न त्या PDFमध्ये भेटू राहिले. हेच जर तुम्ही दिवस रात्र दिवस रात्र ही PDF करत राहिले, मजाक नाही सांगत, तुमचा नॉर्मली 60-65चे पोट्टे हे 80-85 प्लस कधी जाईन तर तुम्हाला माहिती नाही पडन. फक्त 24 दिवस तुम्हाला 24 पेपर सेट करायचे आहे. हे केल्यानंतर एकदा केल्यानं होत नाही, 24 दिवस 24 करा, झाले की पुन्हा सुरू करा त्याला रिव्हिजन म्हणून, पुन्हा जेव्हा सुरू करसाल खरा फायदा तुम्हाला तेव्हा होईल, ठीक आहे. एक झलक तुम्ही पेपर सेटची पाहून घ्या. पहिली गोष्ट, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, हे जे PDF मी तुम्हाला देऊन राहिलो तर हे आपल्याला जसं सरांनी सांगितलं होतं की 3 दिवस तुम्हाला 3 दिवस करता येईल, नंतर 1-2 दिवस वाढवले होते. माझं म्हणणं असं आहे की गणपती विसर्जनपर्यंत हे PDF मी तुम्हाला सर्वांना 49 रुपयात देत आहे. नंतर गणपती विसर्जन झाल्यानंतर हे PDFची किंमत मी 250 रुपये ठेवणार, ठीक आहे. ह्या 4-5 दिवसात, या गणपती विसर्जनपर्यंत 5-6 दिवसात जे विद्यार्थ्यांना पाहिजे असेल त्यांनी शक्यतो लवकरात लवकर घेऊन घ्या, कारण की आता माझी इच्छा आहे ह्या 4-5 दिवसात ही PDF 49 रुपयात सर्व विद्यार्थ्यांना द्यायची, ठीक आहे. मित्रांनो, थोडी एक झलक पाहून घ्या. पहा, एक डेमोमधून आपण एखादी PDF पाहू याच्यातली कोणती पण. जसं हा पेपर सेट आहे, टोटल 24 प्रश्नपत्रिकाचा पेपर सेट आहे. जसं पहिले दिली जाते, जसं हा 100 मार्काचा प्रश्नपत्रिका समजा संपली, हे सोडवली तुम्ही, तर लगेच त्याची उत्तरपत्रिका खाली दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला किती मार्क भेटले हे चेक करून घ्या. ठीक आहे. आणि जे तुम्हाला नाही आलं, ज्या पेपरचं तुम्हाला नाही आलं, तर त्याचं विश्लेषण सुद्धा या पेपरमध्ये इथं दिलेलं आहे. जसं आता विश्लेषण असं तसं नाही आहे, जसं आता जीकेचं आहे तर जीकेमध्ये एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे, एक्स्ट्रा एका प्रश्नापासून 2 ते 3 ते 4 प्रश्न बनवलेले आहे, म्हणून प्रश्नांची संख्या याच्यात वाढली आणि याच्यात अभ्यासून जबरदस्त अभ्यास होईल. तसं मराठी व्याकरणाचं पण विश्लेषण दिलेलं आहे, पाहून घ्या. हात कापून देणे, शब्द लावणे, हळद लागणे, मराठी व्याकरणाचं विषय स्पष्टीकरण दिलं. जसं गणिताचं स्पष्टीकरण पाहून घ्या, गणिताचं सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि बुद्धिमत्तेचं सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे पेपर सेटमध्ये या 100ही मार्काचं स्पष्टीकरण तुम्हाला भेटू राहिलं. हे ह्या पेपर सेटचं वैशिष्ट्य आहे. जसं आता हा पेपर आहे, ठीक आहे. आता हा पेपरचं उत्तरपत्रिका पहिले भेटेल तुम्हाला, हे भेटली उत्तरपत्रिका 21 नंबरची आणि लगेच त्याच्या खाली 21चं स्पष्टीकरण की काय आहे, कसं आहे, एक्स्ट्रामध्ये माहिती, जेणेकरून अभ्यास जास्त झाला पाहिजे, बाकी काहीच नाही आहे. आता महाराष्ट्रातला हा पहिला पेपर सेट असा आहे ज्यामध्ये आपण 100 मार्काचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि फक्त 49 रुपयामध्ये हे काही ऑफर देऊन राहिलो मर्यादित कालावधीसाठी. जर तुम्हाला समजा लागत असेल पेपर सेट, हा पूर्ण पेपर सेट जर लागत असेल तर तुम्ही 49 रुपयामध्ये मागू शकता. विषय असा आहे की आता जसं विठ्ठल कांगणे सरांनीसुद्धा 15 रुपये 20 रुपयामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे. तर माझी एक अशी इच्छा आहे की आपणही काही विद्यार्थ्यांसाठी करावं अशी इच्छा आहे. तर हा एक स्क्रीनशॉट आहे, यावर तुम्ही फक्त 49 रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवा, लगेच पूर्ण 5000 प्रश्नांची PDF तुम्हाला लगेच सेंड करून देईन. यावर्षी मजाक नाही सांगत, जबरदस्त अभ्यास तुमचा येथे होऊ शकते. कारण कसं असते, काही काही निर्णय असते माणसाचे, निर्णय चुकला तर आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही आणि निर्णय जर बरोबर असला तर आयुष्यात तरक्की करायला वेळ लागत नाही. जसं आता एक सुविचार इथे दिलेला आहे, जे टॅलेंटला हरवते ते हार्डवर्क असते आणि जे हार्डवर्कला हरवते ते स्मार्ट वर्क असते. तर मित्रांनो, ही 24 प्रश्नपत्रिका जी आहे स्पष्टीकरणासहित तुम्हाला इथे दिलेली आहे मी. 24 दिवस मजाक नाही, रोजचा एक पेपर सेट करा, जबरदस्त अभ्यास होईल तुमचा, पेपरची ग्रोथ वाढन 100%. जर तुम्हाला समजा ही PDF लागत असेल तर माझा नंबर इथे दिलेला आहे, माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करून थोडी काही माहिती घ्यायची असेल तर विचारू शकता. जसा नंबर आहे 9665006493 हा नंबर आहे माझा, स्क्रीनशॉट काढून घ्या. हाच फोनपे नंबरसुद्धा आहे. आणि जर स्क्रीनशॉट पाहिजे असेल तुम्हाला समजा याचा QR कोडचा, तर हा QR code आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. तर पहा बरोबर, हे पुस्तक कसं होतं, जबरदस्त पुस्तक आहे. तुम्ही यावर्षी नक्की हमखास पेपरचा जर तुम्हाला स्कोअर वाढायचा असेल तर 49 रुपयाचा विचार करू नका. आपण नॉर्मली 300-350 रुपयाचा रिचार्ज करतो मोबाईलमध्ये, वर्षभर वर्षभर करतो महिन्याचा. तर यावर्षी 49 रुपयाचा विचार करू नका. हे 49 रुपये तुमचं मजाक नाही सांगत, प्रामाणिकपणे सांगू राहिलो, विषय 49 रुपयाचा नाही आहे. हे PDF तुमचा पेपर हमखास वाढवणार, कारण की त्याच्या टेक्निकल काही गोष्टी अशा दिलेल्या आहे, बुद्धिमत्तेचं टेक्निक किंवा गणिताचं स्पष्टीकरण, भरपूर काही गोष्टी तुम्हाला नवीन शिकायला भेटन. किती हुशार पोट्टा असो कितीही त्याला, कारण की किती हुशार असला तो परफेक्ट नसते. तुम्हाला याच्यातून भरपूर काही शिकायला भेटन, हमखास शिकायला भेटन. हा नंबर माझा दिसत आहे स्क्रीनवर. काही प्रश्न असेल तर कॉल करा, इतर प्रश्न करू नका, काही अभ्यासासंबंधित असेल तर कॉल करा. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थांबू. धन्यवाद.